ना पोहे ना रवा ना मैदा, तरीसुद्धा काय मस्त टम्म फुगलेला आहे. हा पदार्थ आहे आंबूस घारी. याला विदर्भात आंबूस घारी म्हणतात, आंबट घारी म्हणतात, आंबट पुऱ्या म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्कीच सांगा. अगदी ट्रेडिशनल रेसिपी आहे, पारंपरिक पद्धतीनेच बनवलेली आहे. आणि एकदा याचं बॅटर बनवून ठेवलं की तीन चार दिवस छान तुम्ही अशा मस्त गरमागरम आंबूस घाऱ्या करून खाऊ शकता. खायला अप्रतिम लागतात. चला बनवायला सुरुवात करूयात. ह्या आहेत भादल्या. आता तुम्ही म्हणाल ह्या कशा दिसतात, तर ह्या अशा दिसतात बघा. किराणा दुकानामध्ये आरामात मिळतात. दोन प्रकारच्या असतात, एक थोडासा लालसर रंगावरती येतो आणि एक हा प्रकार. याच्यावरती टरफलं असतात, याला साली असतात. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. ही रेसिपी आहे माझ्या आते सासूची, त्याच ह्या बनवत आहेत. थोडीशी मेहनत लागेल. इथे मिक्सरचं भांडं घेतलंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे थोडं टाकून आता याला पल्स मोडवरती फिरवायचं आहे, कारण याच्यावरचे जे सालं आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पण तुम्हाला जर ह्या साली काढलेल्या भादल्या जर मिळाल्या ना तर तुम्हाला ही स्टेज करायची गरज नाही. इथे बघा आपण त्याच्यावरची साली काढून घेतलेल्या आहे, थोडंसं पाखडून वगैरे घ्यायचं. आता इथे आपण एक ग्लास मोजून घेतल्यात, त्या त्या अंदाजानेच आपण इथे पाणी घालतोय. इथे आता आपल्याला पाणीसुद्धा तीन ग्लास लागेल बघा. एक ग्लास भादल्यांसाठी तीन ग्लास पाणी, वरतून एक ग्लास लागतं पाणी, ते नंतर घालायचं आहे. हा झाला दुसरा ग्लास आणि आता घालतोय आपण तिसरा ग्लास पाणी. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तो वरती ह्या ज्या भादल्या आहेत ना ह्या धुवून घ्यायच्या आणि या पद्धतीने याला पाण्यात सोडायचं. बघू शकता म्हणजे काय होते, याच्यामधलं खाली जे काही असेल ना तर ते राहून जातं. असं पाण्यात घ्यायचं आणि असं हाताने हे वरतून करून ह्याच्यामध्ये सोडायचं. पाणी छान गरम झालं, आता पाण्यामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे. याचा आपल्याला बेसिकली भात बनवून घ्यायचा आहे. कोणी कोणी ही रेसिपी ट्राय केलेली आहे किंवा खाल्लेली आहे मला नक्कीच सांगा. छान असा आता आपण हा भात शिजून घेतलेला आहे, पाहू शकता. मधात अर्धा ग्लास पाणी घातलं होतं बघा, जर लागलं तर घाला, नाही तर व्यवस्थित जर शिजला तेवढ्या पाण्यामध्ये, कारण भादल्यांचा कुठला प्रकार तुम्हाला मिळाला त्यानुसार सुद्धा पाणी कमी जास्त नक्कीच लागू शकतं. तर इथे भात हा आपला छान असा शिजून झालेला आहे. भादल्यांचा भात म्हणतात त्याला, हा तसा सुद्धा खातात. आता याच्यामध्ये गूळ, साखर, तूप घेऊन दूध घालून मस्त हा तसा सुद्धा खाल्ला जातो. आता या पद्धतीने आपण हा शिजवून घेतला. ही सगळी प्रोसेस रात्रीला होत आहे बघा, ही आदल्या दिवशी करून ठेवायची असते, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला नाश्त्याला छान असा आंबट घाऱ्या मिळतात.
थोडीशी लंबी प्रोसेस आहे, पण काहीतरी ट्रेडिशनल खात आहे, काहीतरी चमचमीत खायचं आहे, तर हलकीशी मेहनत करायला काहीच प्रश्न नाही. थोडंसं थंड झालं आहे पाहू शकता, हे गरम गरम नाही करायचं, थंड झालं आहे. आता याच्यामध्ये घातलेला आपण हिरवी मिरचीचा ठेचा, म्हणजेच हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि आपण इथे थोडीशी कोथिंबीर घालून असं वाटण तयार केलं. आता दोन तीन चमचे हे वाटण घालायचं, तर किती तुम्हाला तिखट आवडते त्यानुसार, पण हा पदार्थ थोडासा असा चमचमीत बनवला ना तर छान लागतो. याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. एक ते दीड चमचा याच्यामध्ये हळद घातली, कारण याच्यावरती कणिकसुद्धा आपल्याला घालायची असते. त्यानुसार सर्व हे जे मसाले आहे जसं हळद, तिखट, मीठ त्यानुसार घ्यावं लागतं. मीठ आपण इथे घालतोय बघा दोन चमचे, किंवा चवीनुसार घालावं. हलकंसं खाऊन बघायचं, जर तुम्हाला कमी जास्त वाटलं मीठ तर तुम्ही बनवताना सुद्धा ह्याच्यामध्ये मीठ घालू शकता, म्हणून मीठ या स्टेजला जास्त घालू नका. आता आपल्याला छान आंबटपणा यायसाठी याच्यावरती घालायचं आहे दही. दही छान आपण इथे दोन वाट्या भरून दही घातलंय बघा. आता पहिले मिक्स करून घेऊयात. दही जर फ्रेश असेल तर अडीच वाटी घाला, पण थोडंसं जर आंबटसर असेल तर दोन वाट्या घाला. जास्तच आंबट दही घालू नका, कारण आपल्याला हे रात्री असं मळून ठेवायचं आहे, सकाळपर्यंत छान हे फर्मंट होतं, त्यामुळे सुद्धा छान असं आंबटसर चव येते बघा याला. आता व्यवस्थित आपण हे सर्व मसाले या भादल्यांना मिक्स करून घेत आहे. आजची ही रेसिपी आत्याच शेअर करत आहे तुमच्यासोबत. त्या आल्या होत्या तर म्हटलं चला तुमचा काहीतरी पदार्थ बनवा, तर त्या म्हणाल्या चला आज मी रेसिपी शेअर करते आंबटगारांची. त्या त्यांचे अनुभवसुद्धा सांगत होते आणि छान मस्त असे चमचमीत पदार्थसुद्धा बनवत होते. जेवढ्या त्या छान गोड असतात ना तेवढ्या स्वभावाने सुद्धा खूप छान आहेत आणि त्यांच्या हातच्या पदार्थ अजिबातही चुकत नाही बघा, हा मला अनुभव आहे. याच्या आधीसुद्धा त्यांनी आपल्या चॅनलवरती मैसूर पाक बनवला होता, खूप छान बनला होता. त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला देईल. अगदी परफेक्ट असा एक वाटी बेसन वापरून मैसूर पाक बनवला आहे. आता त्याच्यामध्ये कणिक मिक्स करत आहेत. कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आता याच्यामध्ये आपल्याला अंदाजे मिक्स करावं लागतं, छान असा गोळा होईपर्यंत, किंवा मग गव्हाचं पीठ तुम्हाला जर थोडंसं जास्तसुद्धा घालता येतं. आता जेवढा भात आहे ना त्याच्या दुप्पट इथे गव्हाचं पीठ लागतं बघा. मग थोडं थोडं करून आपण इथे गव्हाचं पीठ घालत आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणीचं वाटण केलं होतं बघा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे त्यांनी आणि ते पाणीसुद्धा याच्यावरती घातलं आहे, कारण कुठलंच जिन्नस वाया जाता कामा नये, हीच आपली संस्कृती आहे.
अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, त्यामुळे त्याच्यातलं काहीच अंश वाया जाता कामा नये. तर पाहू शकता छान अशी याची कणिकच आता आपण इथे मळून घेतलेली आहे. अगदीच घट्टही नाही आणि अगदीच पातळही नाही. आता आपल्याला हे रात्रभरासाठी फर्मंट करायला ठेवायचं आहे. तर एका अशा खोलगट भांड्यामध्ये ठेवा, कारण हे थोडंसं फुलतंसुद्धा, जसं थोडंसं फर्मंट होतं बघा, अगदी उतू जात नाही इडलीच्या बॅटरप्रमाणे, पण हलकंसं असं वर येतं, कारण याच्यावरती जाडीसुद्धा येते. त्या म्हणाल्या हे जर असं रात्री बनवून ठेवलं तर आपण सकाळी मुलांच्या टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकतो. रात्रीची मेहनत आहे, पण सकाळी पटकन हा पदार्थ बनवून तयार होतो. तर आता आपण हे फर्मंट करण्यासाठी ठेवत आहे. जेमतेम याला आठ ते दहा तास आपल्याला फर्मंटसाठी ठेवावं लागतं. जर तुम्हाला रात्री बनवायचं असेल तर तुम्ही सकाळी असं बनवून ठेवा, म्हणजे रात्री तुम्ही ह्या आंबट घाऱ्या करून खाऊ शकाल. जर सकाळी बनवायचं असेल तर ही प्रोसेस तुम्ही रात्री करायची. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहतोय, पाहू शकता छान असं हे बॅटर फुललंय आणि थोडंसं सेलसर होतं बघा. याच्यातली जाडीसुद्धा मी तुम्हाला दाखवते, व्यवस्थित अशी जाडी येते बघा याच्यामध्ये, पाहू शकता व्यवस्थित फर्मंट झालंय. कुठला इनो नाही, बेकिंग सोडा नाही, काहीच आपण याच्यामध्ये घातलेलं नाहीये. अगदी ट्रेडिशनल रेसिपी आहे, त्याच पद्धतीने बनवलेली आहे. हे जे बॅटर आहे ना, हे तुम्ही चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. म्हणजे एकदा बनवायचा आणि चार पाच दिवस छान या पदार्थाचा आनंद घ्यायचा. कंटाळा येणार नाही, खाणारे थकणार नाहीत, एवढा अप्रतिम लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा आणि सर्व मागून मागून खातील अशीच ही रेसिपी आहे. काय करायचं आहे, पोलपाटावरती एक कागद घेतला, त्याच्यावरती पाण्याचा हात लावला आणि असं हे थापून घेतलंय. बोटाने असं थापून घ्यायचं बघा, याला लाटायचं वगैरे नसतं, याच पद्धतीने बनवलं जातं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, छान तेल तापलेलं आहे, पाहू शकता. आता मस्त आंबूट गारी याच्यामध्ये सोडायची. चला आणखी एक आत्या बनवून दाखवत आहेत, आपण शिकूयात, कारण ह्या रेसिपी आपल्यातून लोप पावत आहेत. हे ट्रेडिशनल रेसिपी आहेत बघा. आजकाल सगळेजण नुसतं तामझाममध्ये लागलेले आहेत. आपल्या पारंपरिक रेसिपी, आपले जे पदार्थ आहेत ते कुठंतरी मिस होत आहेत, तर त्यांना उजाळा देण्यासाठीच आपलं चॅनल आहे swatis recipes. म्हणून या सा रेसिपीला तुम्ही नक्कीच लाईक करा, चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप शेअर करा, म्हणजे आपल्या ह्या recipes ज्या आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. बघू शकता आंबूसगारी कशी फुगते बघा टम्म. आमच्याकडे आम्ही लहान होतो ना त्यावेळेस कोणाला राग आला आणि कोणी गाल फुगून बसलं की असे म्हणायचे, काय कशी बसली आंबूसघारीसारखी टुम्म फुगली. <laughs> असाच हा पदार्थ आहे बघा. आठवण आली म्हणून सांगितलं. जुन्या आठवणी, लहानपणीच्या आठवणी खूप गोड असतात. पाहू शकता आंबूसघारी सुद्धा तशीच फुगली बघा टम्म, पण हिला राग नाही आलाय. <laughs> चला या पद्धतीने सर्वच आंबूसघाऱ्या आत्या तळून घेत आहेत आणि मी मस्त गरमागरम खात आहे. काय मस्त फुगते, एक आणि एक आंबूसघारी फुगते बघा. छान अशा सुनेहरा रंग येईपर्यंत तुम्ही ह्या तळून घ्या. थोडंसं डार्क रंगावरती आवडत असेल तर आणखी थोडासा डार्क रंग होऊ दिला तरीही चालतील. आणि आंबूसघारी ही बेसनाच्या लाडवासोबत खाल्ली जाते. याला कॉम्बिनेशन म्हणून बेसनाचे लाडूसुद्धा बनवले जातात. ती रेसिपीसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार बेसनाच्या लाडवाची. पहिले तुम्ही आंबूसघाऱ्या बनवा, खा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. टोमॅटो केचप दिलाय, फोटो काढण्यासाठी छान दिसतो आणि मुलांना आवडतोय. काहीच लागत नाही याच्यासोबत. आपल्यातच हा पदार्थ परिपूर्ण आहे, चविष्ट आहे, कशाचीच याच्यासोबत गरज नाही आहे. तशाच तुम्ही ह्या खाऊ शकता. दोन तीन खाऊन तर मनच भरणार नाही. पाच सहा खाल्ल्यानंतर वाटते की हलकंसं काहीतरी खाल्लंय. एवढ्या खायला टेस्टी असतात. लवकर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. अजूनपर्यंत स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.